नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभम. आपल्या वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं हे वर्ष अतिशय महत्वाचं असं आहे, कारण कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा अवतार दिन किंवा आपल्या भाषेमध्ये जन्मदिन येत्या जन्मा कृष्णाष्टमीच्या दिवशी आहे. या निमित्तानं महाराष्ट्रभर मोठमोठे उत्सव साजरे होताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये सर्वात मोठा उत्सव संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मगावी श्री क्षेत्र आपेगावी या ठिकाणी होतो आहे. ब्रह्मीभूत गुरुवर्य विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांच्या कृपाआशीर्वादातून हा सोहळा संपन्न होणार आहे. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस ते वीस आठ दोन हजार पंचवीस या काळामध्ये आपेगावी मोठा उत्सव होणार आहे. हजारो लोक यामध्ये पारायणासाठी सहभागी होणार आहेत. आम्ही श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा या संस्थानच्या वतीनं आपल्या समस्त वारकरी जनांना विनंती करतो आहोत की या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आपण प्राप्त करावं आणि आनंद प्राप्त करावा. रामकृष्ण.